या ठिकाणी आहे. आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की अगोदर जेव्हा सरकार होतं तेव्हा मंत्रालयामध्ये जे आहे हे मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी त्या ठिकाणी ब्रेक व्हायचा, तर ते त्या ठिकाणी जे आहे मंत्रालयामध्ये कोण जायचं नाही, कारण की त्या ठिकाणी कोण जायचंच नाही. अशी परिस्थिती अगोदरची सरकारची होती. पण आपलं हे सरकार गेले दोन वर्ष या ठिकाणी काम करतंय, म्हणून आपण हे सरकारची कामं जी आहेत या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. आज या कल्याण लोकसभेमध्ये आपण या कल्याण लोकसभेसाठी एकत्र आलोय. कल्याण लोकसभेची निवडणूक जी आहे ती या ठिकाणी लागलेली आहे. कल्याण लोकसभेची निवडणूक कधी आहे? ती वीस मे ला आहे. आजपासून चाळीस पंचेचाळीस दिवस जे आहे या निवडणुकीला आहे. आणि या निवडणुकीमध्ये जे आहे मगाशी जसं हनुमंत साहेब या ठिकाणी म्हणाले आणि त्याचबरोबर हिंदूराव साहेब म्हणाले की आपल्याला या कल्याण लोकसभेची जागा जी आहे ही रेकॉर्ड मताने जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला जिंकायची आहे. आणि आज आज मला असा विश्वास या ठिकाणी वाटतोय की अगोदर कॅन्डिडेट म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये मी लढलो होतो तर राष्ट्रवादी बरोबर नव्हती, पण तेव्हा देखील राष्ट्रवादीला जे आहे ते त्या ठिकाणी दोन लाख पंधरा हजार मतं जी आहेत त्या ठिकाणी पडली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. आणि तेव्हा मला जे आहे ते साडेपाच लाख काहीतरी पाच पाच लाख एकोणसाठ हजार मतं जी आहे ती त्या ठिकाणी पडली होती. तर ती पाच लाख एकोणसाठ हजार मतं आणि त्याचबरोबर ही दोन लाख पंधरा हजार मतं जी आहेत जर आपण त्याची टॅली केली तर मला वाटतं साडेसात लाखापेक्षा जास्त जी आहे ही त्या ठिकाणी जी आहे मतं जी आहेत ती आपल्याला पडतील. पण त्याच्यावरती आपल्याला थांबायचं नाही. आज या कल्याण लोकसभेमध्ये ज्या प्रकारे कामं चालू आहेत ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या कल्याण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आशीर्वादाने या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे प्रत्येक गल्लीमध्ये जे आहे काही ना काहीतरी आप्पा काम चालू आहे. प्रत्येक गल्लीमध्ये जे आहे ते रोडचं काम असेल, ब्रिजचं काम असेल, रेल्वेचं काम असेल, कुठल्या वास्तूचं काम असेल, ही कामं जी आहेत या कल्याण लोकसभेमध्ये आपण केलेली आहेत. तर म्हणून आपल्याला कल्याण लोकसभेमध्ये जेव्हा आपण लोकांकडे जाऊ तर लोकांकडे गेल्यानंतर जे आहे छाती टोकपणे जे आहे आपण त्या ठिकाणी सांगू शकतो की या कल्याण लोकसभेमधील कामं जी आहेत ही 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 कामं जी आहेत ती आम्ही त्या ठिकाणी केली आणि लोकांनी देखील त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आपल्याला कधी कधी असा प्रश्न असतो, कधी उमेदवाराचा आपण त्या ठिकाणी प्रचार करायला जातो, बाकी ठिकाणी जात असू की उमेदवारांनी काय काम केलंय गेल्या पाच वर्षामध्ये हे सांगायला जे आहे ते आपल्याकडे काही नसतं. पण या कल्याण लोकसभेमध्ये एवढी मोठी आपण कामं करून ठेवली आहे की आपण छाती टोकपणे जाऊन सांगू शकतो की कल्याण लोकसभेच्या आमच्या खासदारांनी आणि उमेदवारांनी जे आहे या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचं काम जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये केलेलं आहे. मी आपल्याला काही दिवसा अगोदरच सांगतो, आमच्या जेव्हा पहिल्या बैठका झाल्या तेव्हा आप्पांनी जे आहे की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये आपण निधी आणलाय, मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झालेली आहेत, पण आमच्याही कार्यकर्त्यांना जो आहे हा निधी त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्यांनी मला लगेच हिंदूराव साहेब एक लेटर दिलं आप्पांचं आणि त्यावरती जे वीस कोटीचा निधी जो आहे तो त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांसाठी मागणी केली. क्षणाचाही विलंब न लावता मी माननीय मुख्यमंत्री महोदयांची सही घेतली आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ते त्या ठिकाणी वीस कोटीचा जी आर जो आहे तो त्या ठिकाणी काढून जो आहे तो त्या ठिकाणी आप्पांच्या हातामध्ये दिला. तर असं काम जे आहे ते आपल्या सरकारचं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आहे. म्हणून जो आहे तो आपण देखील विश्वास ठेवा, आपण या महायुतीमध्ये सामील झालेला आहात. जसं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं जे आहे हे या ठिकाणी मनोधैर्य वाढवण्याचं काम, त्यांना ताकद देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, हे ते देखील करतील या ठिकाणी. कारण की ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. हिंदूराव साहेब आणि हनुमंत साहेब म्हणाले या ठिकाणी की बाबा हे लोकसभेपुरतं मर्यादित नाही, हे आपलं आता नातं झालेलं आहे. हे लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कॉर्पोरेशन असेल, ही महायुती जी आहे ही पुढेही तशीच चालू राहिली पाहिजे. याच्यासाठी देखील आपण सगळ्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून आपली ताकद जी आहे या जिल्ह्यामधली जी आहे आपली, मला वाटतं आपण जर तिघं एकत्र या ठिकाणी आहे तर कोणीही जे आहे ते मला वाटतं या ठिकाणी आपल्या समोर तग धरू शकत नाही, अशी ही परिस्थिती या ठिकाणी आहे. तर मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी निश्चिंत राहा, आपण सगळ्यांनी, कारण की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहिती आहे सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारे नेते. तर या ठिकाणी या लोकसभेमध्ये माझ्याकडून किंवा माननीय मुख्यमंत्र्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या सगळ्यांना देखील भविष्यामध्ये ताकद देण्याचं काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करू, अशी ग्वाही देखील मी या ठिकाणी देतो. पण आपल्याला या निवडणुकीमध्ये आता काय करायचंय, या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचंय. जरी चाळीस